कोकण पाटबंधारे विकास महामंडळाच्या भोंगळ कारभाराचा पालघर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा फटका बसतोय. जिल्ह्यातील रोजगारासाठी होणारं स्थलांतरण रोखण्यासाठी कोकण पाटबंधारे विकास महामंडळाने सूर्या प्रकल्पाच्या धामणी धरणाची उभारणी केली होती. त्यानंतर या धरणातून विक्रमगड, डहाणू, पालघर या तीन तालुक्यामधील चौदा हजार हेक्टर जमीन ओलिताखाली आणून येथील शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा शासन निर्णय झाला होता. मात्र सध्या शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत पाणी वाहून नेण्यासाठी असलेल्या डावा तीर कालवा आणि उजवा तीर कालवा या कालव्यांची दुरावस्था झाली असून साफसफाई न करताच या कालव्यांमधून शेतीसाठी पाणी सोडण्यात आलं आहे. त्यामुळे कालव्यालगत असलेल्या शेतीला अति पाण्यामुळे फटका बसत असून दुसऱ्या बाजूला कालव्यांपासून शेवटच्या अंतरावर असलेल्या शेतीपर्यंत पाणी पोहोचतच नाही. कालव्यांना अनेक ठिकाणी गळती लागल्याने एका बाजूला लाखो लिटर पाणी वाया जात असतानाच दुसऱ्या बाजूला मात्र शेतांमध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी साचत असल्याने शेतकऱ्यांच्या पेरण्याही खोळंबल्या आहेत. कालव्यांना लागलेली गळती आणि कालव्यांची झालेली दुरावस्था यांच्यात कोणतीही सुधारणा न करताच कालव्यांमधून पाणी सोडल्याने पश्चिमेकडील अनेक गावांमध्ये हे कालव्यांचे पाणी पोहोचतच नाही. त्यामुळे धामणी धरण उभारताना डोळ्यासमोर ठेवलेला उद्देश कुठेतरी धुसर होताना दिसून येतोय. या कालव्यांची दुरुस्ती करून नंतरच पाणी सोडण्यात यावं अशी मागणी येथील शेतकऱ्यांकडून वारंवार केली जात होती. मात्र या मागणीकडे कोकण पाटबंधारे विकास महामंडळाने दुर्लक्ष करत कालव्यांमधील कोणतीही सुधारणा न करताच पाणी सोडलं. त्यामुळे येथील शेतकऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त करण्यात येत आहे.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.